कस नशिबाना रडायला लावलं ग आई बापाचं दुःख याला दावलं. कस नशिबाना रडायला लावलं ग आई बापाचं दुःख याला दावलं. पैशान होती बाई खरेदी सारी, पैशान होती बाई खरेदी सारी, आई बापा विन झालो भिकारी, आई बापा विन झालो भिकारी. कस नशिबाना रडायला लावलं ग आई बापाचं दुःख याला दावलं. कस नशिबाना रडायला लावलं ग आई बापाचं दुःख याला दावलं. आई आई म्हणायाचो माया ममता न्यारी, आई आई म्हणायाचो ती माया ममता न्यारी. घरामंदी जातो आता उदासी सारी, घरामंदी जातो आता उदासी सारी. कस नशिबाना रडायला लावलं ग आई बापाचं दुःख याला दावलं. कस नशिबाना रडायला लावलं ग आई बापाचं दुःख याला दावलं. वरच्यावर माया सारी जगामंदी बाई, वरच्यावर माया सारी जगामंदी बाई. अंतकाळाचा जिव्हाळा न बाप आणि आई, अंतकाळीचा जिव्हाळा बाप आणि आई. जव्हा तवा पुसयाचे जेवला का नाही, जव्हा तवा पुसयाचे जेवला का नाही. कस नशिबाना रडायला लावलं ग आई बापाचं दुःख याला दावलं. कस नशिबाना रडायला लावलं ग आई बापाचं दुःख याला दावलं. जगाच्या बाजारी मिळे सार काही, जगाच्या बाजारी मिळे सार काही. दिसा नाही कुठे आता बाप आणि आई, दिसा नाही कुठे आता बाप आणि आई. कस नशिबाना रडायला लावलं ग आई बापाचं दुःख याला दावलं. कस नशिबाना रडायला लावलं ग आई बापाचं दुःख याला दावलं. बापा आणि आई होते आभाळाची सावली, बापा आणि आई होते आभाळाची सावली. जन्म देऊन निघून दिसना ती माऊली, जन्म देऊन निघून गेली दिसना ती माऊली. कस नशिबान रडायला लावलं ग आई बापाचं दुःख याला धावलं. कस नशिबान रडायला लावलं ग आई बापाचं दुःख याला धावलं. आई बापाचं दुःख याला धावलं ग आई बापाचं दुःख याला धावलं.